awazkasmadecha. Satana-ताहाराबाद रस्त्यावर यशवंतनगर परिसरात आज पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली असून लोखंडांनी भरलेला एक ट्रक थेट रस्त्याच्या दुभाजकावर चढून अपघातग्रस्त झाला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या अपघाताची तीव्रता पाहता मोठी दुर्घटना टळल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालकाच्या लक्षात रस्त्यावरील दुभाजक न आल्यानं हा अपघात झाला. विशेष म्हणजे याच ठिकाणी यापूर्वीही अनेक वेळा अशा प्रकारचे अपघात झालेत. रस्त्यावर योग्य प्रकाश व्यवस्थेचा अभाव, दुभाजकावर रिफ्लेक्टर किंवा सूचना फलक नसणे तसेच वेगवान वाहतूक ही अपघातांची प्रमुख कारणं असल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. रात्रीच्या वेळी किंवा कमी प्रकाशात दुभाजक स्पष्टपणे न दिसल्यास वाहन चालकांना धोका निर्माण होत आहे. या सततच्या अपघातांमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत वारंवार अपघात होत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही असा आरोप केलाय. दुभाजकावर तात्काळ रिफ्लेक्टर बसवणे, रस्त्यावर पुरेशी स्ट्रीट लाईट्स लावणे, वेग मर्यादा दर्शवणारे फलक उभारणे आणि अपघातप्रवण ठिकाणी वाहतूक नियंत्रण वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. दररोज या रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थी, दुचाकीस्वार, ज्येष्ठ नागरिक तसेच अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देऊन योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चिंता स्थानिक नागरिक व्यक्त करतायत.